श्री स्वामी समर्थ. संतसज्जनांच्या रक्षणासाठी, दुर्जन आसुरी शक्तींचा नाश करण्यासाठी आणि शाश्वत अशा धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी परमेश्वर प्रत्येक युगात अवतार घेत असतो. मानवी आकार धारण करून सर्वसामान्य माणसांचे जीवन सुखी करतो. आपल्या भक्तांच्या कैवारासाठी परमेश्वर मूर्त रूप धारण करून अवतरतो आणि दाटून आलेला अज्ञानाचा आणि अविचाराचा दाट काळोख भेदून टाकतो. थोडक्यात सांगायचे झाले तर अधर्म जेव्हा बोकाळतो, धर्मावर मात करतो तेव्हा परमेश्वर प्रकट होतो आणि धर्माचे रक्षण करतो. परमेश्वरी अवतार प्रकट झाल्यावर काय घडते तर स्वसुखे विश्व कोंदे, धर्माची जगी नांदे, भक्ता निगती दोन दे सात्विकाची. नामदेव म्हणतात की अवतार कार्यात परमेश्वर अविचाराची आणि अज्ञानाची काजळी झाडून प्रत्येकाच्या अंतःकरणातली विवेकाची तेजस्वी ज्योत पुन्हा जागृत करतो. परमेश्वराच्या ह्या अवतार कार्यात विश्व पुन्हा सुखाने डुंबून भरते. सर्वत्र धर्माचे अप्रतिम राज्य नांदू लागते. सर्वत्र सात्विक वृत्ती उफाळून येते. त्यामुळे परमेश्वराच्या सर्व लाडक्या भक्तांना खूप आनंद होतो. श्रीकृष्ण आपल्या अवतार कार्याची महती सांगताना म्हणतो, तै पापाचा उचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जै मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमरा. पार्था, माझी देहरूपी मानवी मूर्ती जेव्हा प्रकट होते तेव्हा पापांचे प्रचंड पर्वत जमीनदोस्त होतात. पुण्याची सुंदर पहाट सहजपणे उमलून येते. सर्वत्र आनंदाचे समाधानी वारे वाहू लागतात. माझी दिव्य बासरी सर्व भक्तांना ऐकू येऊ लागते. माझे अवतारी रूप प्रकट झाल्याच्या ह्या काही खुणा पार्था मी तुला सांगितल्या. तू एक लक्षात घे की ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, परी हेची वोळखे जो जगी जो विवेकिया. पार्था, मी तुला माझे जन्मरहस्य सांगितले. भक्तांचे रक्षण करण्यासाठीच प्रत्येक युगात मी जन्म घेतो. धर्माचा तोलबिंदू सांभाळतो. भक्तांच्या सुखाला भरती येईल ह्याची काळजी घेतो. हे माझे अवतार कार्य ज्यां ज्यांच्या हृदयाच्या गाभाऱ्यात शांतपणे तेवत राहते, ज्यांना माझी अवतारी ओळख पटते ते विवेकी पुरुष असतात. एवढे तू ध्यानात घे म्हणजे झाले.